एक टाईम पाणी नाही.
वरून माझ्या तुमच्या खर्चाने दुसरी लाईन.
दुसरं आम्ही आमच्या खर्च म्हणजे नळपट्ट्या आम्ही फुकट भरा ते खर्च करा, एवढं कोणी सांगितलं? मग तुम्ही नळपट्ट्या बंद करा ना आमच्या घ्यायच्या, आम्ही करतो मग काय करायचं.
आमच्या नळपट्ट्यांचे पैसे द्या आम्हाला.
नाही नाही देतीच नाही कोणी, मग
मग मग ते मग दंड लावतात, कर लावतात, त्याच्यावर टक्केवारी घेतात.
फोन उचली तर नाही.
मग तेव्हा नाही म्हणायचं का टक्केवारी घेऊ नका, पाणी नव्हतं.
त्या दिवशी लय भांडत चालला होता, बिल नव्हतं भरलं पाणीपट्टी.
हा मग मग ते आता दिनेश यांची थोडीशी मजबुरीच आहे ना, मग थोडस घ्यायचं नाही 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 नळच कटिंग करायला आले.
अगं मी ते नळ कटिंग म्हणून मी आडवी गेले, आमचं ते पाणी आलं म्हणून टाकी भरून गेली.
आता त्यांची नव्हती परिस्थिती भरायची, सत्तर पंच्याहत्तर हजार कुठून भरतील एकदम? तुम्ही जर म्हटले का एकदम भरा, कुठून भरतील ते? पैसे काढले तर नळपट्टी भर आणि पाणी नाही, काय उपयोग आहे का त्याचा? म्हणजे व्याज परी व्याज भरा, अशी मुसीबत बी पाण्याची काढा. मग ही नगरपालिका काय झोपली का इथं?
दोन एक दिव- एक दोन दिवसात निवारण नाही झालं, सीओ किंवा तो कोण साहेब आहे त्यांच्या घरी जाऊ, घरी जाऊ.
मग हा चला आम्हाला पाणी द्या, आम्हाला तुमच्या इकडून पाईपलाईन करा.
काय झालेलं आहे? आपण हंडे घेऊन आलेले तिथं, काय विषय?
आम्हाला आज जवळजवळ महिना दीड महिना झाले पाणीच नाही. शुक्रवार पेठेला दहा पंधरा वीस घरांना पाणीच नाही, पार थेंबभर पाणी नाही येत नळाला. आम्ही लोकांच्या नळाहून कुठून पाणी भरायचं? त्यांनी भरायचं का आम्हाला द्यायचं त्यांनी? रोज रोज एखाद्या दिवशी देतील.
रोज रोज कोण देणार पाणी? एखादा एखादा टाइम कोण पण देईल, पण रोज कोण देणार?
तुम्ही राहिला कुठे?
शुक्रवार पेठ मध्ये.
शुक्रवार पेठेत राह.
मग
मग पाणी
पाणी आहे काही
काही घरांना नाहीच, एकदमच नाही. आज महिना दीड महिना झाला.
शनी मंदिराच्या आम्ही पाठीमागं बी दहा तारखेला येऊन गेलो तेव्हा पण सर म्हटले का आम्ही बघतो, टँकर पाठवतो.
पाणी अजिबात येत नाही.
एकदाच टँकर आला आणि आता सकाळी मी जी बोलायला गेले तर ते मोठे रुबाबानी बोलत होते, मोठे रागून. आम्ही प्रेमाने बोलतो आणि ते आमच्या वरतून बोलतात.
कोण कोण?
सर होते बिरादरे सर.
बिराजदार.
हो.
काय म्हणले ते?
म्हणतोय आम्ही तुम्हाला आम्ही प्रेमाने सांगतोय की आम्हाला पाणी नाही, आम्हाला टँकर पाठवा किंवा पाणी सोडवा नळांना. तर नाही म्हणले पाणीच नाही, टँकर पाठवू असं करू पाठवलेला.
तुमच्या आजूबाजूच्या घरांना येतात.
अर्धे लोकांना पाणी आहे, अर्धे आमचे खालच्या लोकांना पाणीच नाही, अजिबात पाणी नाहीये. दीड महिना झाला कोणालाच पाणी नाहीये.
तुम्ही याच्या आधी नगरपालिकेत काही तक्रार केली का?
आहे ना, केले होते ना, मग चार पाच वेळा आले होते ना.
हे काय आमच्याकडे
मग हे काय
ऑनलाईन केलेलं पण
.
हे काय
ही किती तारखेची आहे तक्रार?
दहा तारखेची.
ही दहा तारखेची. मग दहा तारखेपासून आपल्याला काहीच नाही परत त्याच्यावर.
काय नाही, काय नाही.
चौदा तारखेला चौदा तारखेला टँकर आला, त्याच्यानंतर आज आला.
कधी
किती लिटरचा टँकर येतोय?
पाच हजार लिटरचा टँकर आहे आणि बारा ते वीस घरं आहे.
ते वीस घरं कसं
अच्छा.
घरामध्ये कोणाचं कुटुंब मोठं आहे.
दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे.
रोज टँकर येतोय का कधीतरी येतोय?
मागच्या चौदा एप्रिलला आलेला.
आलेला.
चौदा एप्रिल नंतर
परवा दिवशी नव्हता आला ना?
आता आला. आला तर आला, पण त्यांचा रुबाब पण किती आहे.
आज भांडलं म्हणून तो पाठवून दिला.
हा, असं काही राहतं का?
काय रुबाब केला त्यांनी?
मग ते काय पण म्हणतात, असं सांगितलं पाणी नाही आला तर हा आमचं काय आहे ते म्युन्सिपाल्टी मध्ये जा ना, अमुककडे जा, ते साबणकडे जा, या साबणकडे जा, कुठे जायचं आम्ही?
आणि नळ नळ परत कापायला येतील मग तर आमच्या समस्या
मग नळपट्ट्या नाही भरले तर आले कापायला.
हा, लगेच नळ कापायला.
तुमचे नळपट्टे भरलेले आहेत का?
आहे, सगळ्यांचे भरलेले आमचे नळपट्टे. आम्ही एक वर्ष नळपट्टी थकवत नाही.
आणि जे नाही भरत त्यांचं रोकडलं नाव त्यांच्या नळाला धो धो पाणी.
हा.
अजिबात थकबाकी नाही.
आणि जे विश्वासाने येऊन इथं भ- भरून जातात इनामदारीने, त्यांना पाणीच नाही. त्यांची तुम्ही हेच करता, त्यांच्याकडे दुर्लक्षच करता.
पाणीच नाही.
आम्ही येतो इथं नगरपालिकेत.
जे नगरपालिकेचे बिराजदार आहेत त्यांच्याशी तुम्ही बोलले, त्यांचं काय म्हणणं आलं होतं?
ते म्हटले होते पाठवतो, मग ते येतील बघायला. कुठं आलेच नाही.
कोणी आलाच नाही बघायला खाली.
आज अ, कालिका मंदिरापाशी एक कॉक आहे.
हा.
त्या कॉकचे बोलले की त्याचा आपण चेक करूया की खाली प्रेशर आहे की नाही. आज चेक केल्यानंतर म्हणतात सगळं ओके, मग पाणी न येण्याचा प्रश्न काय?
प्रश्न काय?
मग तुम्ही जरा थोडी थोडीची पाईपलाईन खोदून बघा ना की त्याच्यात दगडी गुंतल्यात का काय गुंतलंय, का पाणी येत नाही, काय सप्लाय होत नाही पाण्याची.
कालिका मंदिरापर्यंत सहा इंची पाईप आहे, कालिका मंदिरापासून पुढे चार इंची गेलं, चार इंची पुढे का गेलं ही पण माहित नाही.
चार इंची पाईप.
म्हणजे तुमचं म्हणणं याच्यातही काहीतरी गफला करून ठेवलं.
आपला- आपला शंभर टक्के
आहेच ना मग.
पाणीच येत नाही.
आमच्या बारा घरांना पाणी
शेवटपर्यंत सहा इंचीच पाईप पाहिजे होता.
याच्यावर तुम्ही सीओ साहेबांशी किंवा वरिष्ठांशी काय बोललेले आहेत का?
आमच्याकडे आता लेटर म्हटलं बोलणं झालं ना, आम्ही ऑनलाईन कंप्लेंट पण दा- अं, सादर केलेली आहे.
अच्छा.
ऑनलाईन कंप्लेंट पण नोंदवलेली आहे, ऑफलाईन पण आहे.
त्यांनाही त्यांनी केराची टोपली दाखवली.
हा, केराची टोपली म्हणताय.
मग आता तुमची पुढची भूमिका काय आहे? अंडे घेऊन आलेले आहेत.
तिथून पाणी घ्यायला आले, आंघोळ तर केलेलं नाही, आता इथं करू.
आंघोळ्या केलेल्याच नाही.
आता तुम्ही नगरपालिकेतच आंघोळ करणार, नगरपालिकेतच पाणी भरणार.
आम्हाला पाणी दिलं तरच आम्ही घरी जाणार, नाही तर जाणारच नाही. आता आमच्या नळाला पाणी आलं पाहिजे.
पण आम्हाला आज ही पण उडवाउडवीची उत्तर नको का? साहेब नाहीये, साहेब सुट्टीवर आहे. आमच्या प्रश्नांचा मार्ग मग काढणार कोण? साहेब सुट्टीवर असेल तर साहेबांच्या पर्यायी कोण तर पाहिजे ना आम्हाला.
बरोबर आहे.
साहेब सुट्टीवर गेले म्हणजे आम्ही साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही बिना पाण्याचे बसायचे का? मग तोपर्यंत आम्हाला नगरपालिकेत ठेवा, आम्ही बसायला तयार आहे.
पोरं सोरं कुठं जायचं पाणी प्यायला? सुसर बागातनं दोन दोन आल्या, एवढं ऊन झालं, एखादं मेलं बिलं तर काय भरून देतील का? एवढ्या उन्हाचं जायचं जोक आहे का दोन दोन अंडे घेऊन?
फ्लेक्स लावून.
माणूस जरा इथून इथं पाच मिनिटं चालाय नको वाटतंय माणसाला. आज पाणी आणायचं आमचं आमची आम्हाला हे होतंय ना.
तुम्ही सुसर भागातून डोक्यावर पाणी घेऊन येता?
हो, डोक्यावरच घेऊन येतात ना मग.
येतोय आम्ही.
आमच्या बारा ते वीस घरांमध्ये तसं पाहिलं गेलं ना, वयस्कर लोकांची घरं जास्त आहे, ते पाणी बिचारे आणणार कुठून?
जास्त आहे. हा, कुठून आणणार?
आता आमच्या सारखं तरी आम्ही जाऊ बाबा, चला वजा वजा येऊ घेऊ, पण म्हातारे कुठं जाणार आहे?
म्हातारे माणसं कुठे जाणार?
ज्यांना चालताच येत नाही, ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे ते कुठं आणणार आहे?
आम्ही कुठून पाणी आणणार? आम्ही हार्टचा पेशंट आहे का? माझं सत्तर वय चालू आहे आता, मी कुठून पाणी आणणार?
मग आता तुम्हाला पाण्याचं पर्यायी व्यवस्था काय होती की जार वगैरे काय?
पंधरा पंधरा दिवसांनी टँकर,
पंधरा दिवसांनी टँकर.
मग पंधरा सोळा चौदा एप्रिल आलेलं, मग आज आलं
हो,
एक जवळपास मला एक अंदाज सांगा की ही जी बारा तेरा घरे असतील किंवा जास्त घरं असतील, याच्यात प्रत्येकी माणसं राहतात किती?
म्हणजे आमच्या घरात तसं पाहिलं गेलं तर चौदा माणसं आहे. तुमची किती घरात?
आमचं बस पंधरा जणी आहे घरात तसे.
म्हणजे जर का एवढे लोक असताना हे असं बेफिकीर पद्धतीने वागतायत तर हे चुकीचं वाटतंय.
मी सकाळी फोनवर फक्त एवढं बोललो का वीस ते पंचवीस घरं आहेत, तर साहेबांचं तिकडून असं आलं की वीस पंचवीस नाही बारा घरं आहेत.
चुकीचंच आहे ना मग हे. मग
मग बारा घरे म्हणजे त्यांच्यात माणसं राहत नाही का बारा घरांमध्ये? का बारा घरं बंद आहे?
काय तिथं काय जनावर आहे करायला? त्यांना नको का सुविधा? हा, कुठं जायचं आम्ही?
नगरपालिका सोडणारच नाही.
मग बसू ना इथं आम्ही सत्याग्रह करू, बसू इथंच.
काहीतरी निकाल प्रश्न लागलाच पाहिजे पाण्याचा.
काय मग आता पाणी तर पाहिजे ना आम्हाला.